नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
पालघर जिल्हा परिषदेत पहिल्यांदाच ऑनलाईन कामवाटप प्रक्रिया. विकासकामांमध्ये पारदर्शकता, मानवी हस्तक्षेपविरहित आणि संगणकीय आज्ञावलीद्वारे नवी सुरुवात करत जिल्हा परिषद पालघरने पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीने कामवाटप प्रक्रिया आज यशस्वीरित्या पूर्ण केली. जिल्हा परिषदेच्या जननायक बिरसा मुंडा सभागृहात ही प्रक्रिया संपन्न झाली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे आणि कार्यकारी अभियंता (बांधकाम) जागृती संखे यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. ऑनलाईन पद्धतीने झालेल्या या कामवाटपासाठी जिल्ह्यातील 306 सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांनी आणि 71 मजूर कामगार सहकारी संस्थांनी नोंदणी केली होती. सुशिक्षित अभियंत्यांसाठी असलेल्या 207 कामांसाठी तब्बल 2003 अर्ज, तर मजूर सहकारी संस्थांच्या 156 कामांसाठी 893 अर्ज प्राप्त झाले. प्रक्रियेच्या वेळी उपस्थित प्रतिनिधींना ऑनलाईन वाटपाचे थेट प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. संगणकाद्वारे ज्यांना काम मिळाले त्यांचे कामवाटप होताच संबंधित ठेकेदारांच्या मोबाईलवर शिफारसपत्र तत्काळ प्राप्त झाले आणि त्याची पडताळणी तिथेच करण्यात आली. तशी प्रतिक्रिया ही त्यांनी यावेळी दिली. यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक आणि स्वयंचलित असल्याचे समाधान ठेकेदारांना मिळाले. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी यावेळी सांगितले की, ही ऑनलाईन प्रणाली म्हणजे केवळ तांत्रिक सुविधा नाही, तर प्रशासनातील विश्वास आणि पारदर्शकतेचा नवा पाया आहे. काही जिल्ह्यांमध्ये ही पद्धत यशस्वीपणे सुरू असून पालघर जिल्ह्यातही तिची यशस्वी अंमलबजावणी झाली आहे, ही आनंदाची बाब आहे. ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शी असून आता कामवाटप प्रक्रिया पूर्णपणे संगणकाच्या आज्ञावलीवर आधारित असल्याने कोणत्याही प्रकारच्या मानवी हस्तक्षेपाला वाव राहणार नाही. त्यामुळे ही पद्धत खऱ्या अर्थाने सोपी, सुलभ आणि सर्वसमावेशक ठरते, असे सांगून त्यांनी या आधुनिक सॉफ्टवेअरच्या निर्मितीत आणि अंमलबजावणीत सहभागी तांत्रिक टीमचे आणि बांधकाम विभागाचे याबद्दल कौतुक केले. ज्यांना काम मिळाले आहे त्यांनीच ते प्रामाणिकपणे, गुणवत्तापूर्वक आणि वेळेत पूर्ण करावे. आपले काम दुसऱ्यांकडे हस्तांतरित करू नये. तसेच अधिकाधिक सु. बे. अम. आणि म. का. स. स. यांनी नोंदणी करून या ऑनलाईन प्रक्रियेत सहभाग घ्यावा. ही प्रक्रिया विश्वास आणि पारदर्शकतेवर आधारित डिजिटल पद्धत असल्याने उपस्थित सर्व सुशिक्षित बेरोजगार अभियंते आणि मजूर कामगार सहकारी संस्था प्रतिनिधींनी जिल्हा परिषदेचे मनःपूर्वक आभार मानले. यावेळी बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
सर्वांचं अभिनंदन. आपण आधी मुळात सर्व मंडळींनी सहकार्य केलं, त्यामुळे एक नवीन हे सुरू झालं आपल्याकडे पर्व की ऑनलाईन अलॉटमेंट, जी आपण तंत्रज्ञानाकडे जाण्याची गरज होती त्याप्रमाणे आपण सर्व तिकडे वाटचाल केली आणि कोणतीही चूक न होता की अतिशय विना तक्रार आणि सुरळीतपणे प्रक्रिया पार पडली, पारदर्शकपणे पार पडली. आणि तात्काळ तुम्हाला इथं कळालं की जो अलॉटमेंट जशी ऑनलाईन लॉटरी झाली त्या क्षणाला लगेच तुमच्याकडे मोबाईलवर मेसेज पण आले. त्यामुळं हे जास्त महत्वाचं आहे की पारदर्शकता राखली गेली पाहिजे आणि ती प्रत्यक्ष खात्री पण झाली पाहिजे. या दोन्ही गोष्टी झाल्या. संबंधित एजन्सी जी आपली आहे, ज्यांनी हे सुंदर सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, त्यांचंही अभिनंदन की एकदम फ्लॉलेस आपण हे काम करू शकलो. आमच्या सर्व बांधकामच्या महत्वाच्या टीममध्ये ॲडिशनल सीओ शिंदे साहेब, संख्ये.